अश्वप्रेमींची पंढरी अशी ओळख असलेल्या नंदुरबारमधील प्रसिद्ध सारंगखेडा यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. देशभरातून दोन हजार चारशेहून अधिक घोडे सारंगखेडामध्ये दाखल झालेले असून अजूनही काही घोडे दाखल होणार असल्याचं आयोजकांनी म्हटलंय. आयोजकांकडून संपूर्ण परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले.
अश्वप्रेमींसाठी पंढरी म्हणून ओळख असलेल्या सारंगखेडा यात्रेला सुरुवात झाली आहे आणि या यात्रेत महत्त्वाच्या आकर्षणच्या केंद्र असलेल्या चेतक फेस्टिवलला देखील सुरुवात झाली आहे. आपल्यासोबत आहे चेतक फेस्टिवलचे आयोजक जयपाल सिंह रावल, आपण बोलूया यांच्याशी. दादा, चेतक फेस्टिवलला सुरुवात झाली आहे, कसं काय नियोजन राहणार आहे यावर्षी?
चेतक फेस्टिवलला यावर्षी सुरुवात झालेली आहे आणि या वर्षी जवळपास बावीसशे ते चोवीसशे घोडे याच्यामध्ये दाखल झालेले आहेत. आणि याच्यामध्ये आपण बघितलं तर ह्या महोत्सवामध्ये आमच्या अठरा तारखेपासून स्पर्धेंना, वेगवेगळ्या अश्वस्पर्धेंना सुरुवात होईल. त्याच्यामध्ये मग अश्वसौंदर्य स्पर्धा असतील. अठरा तारखेला आमची अश्वनृत्य स्पर्धा असेल. एकोणावीस तारखेला पांढऱ्या शुभ्र अश्वांची सौंदर्य स्पर्धा असेल नुकरा प्रजातीच्या. वीस, एकवीस आणि बावीसला त्याच्यामध्ये मारवाडी प्रजातीच्या अश्वांची सौंदर्य स्पर्धा असेल. तेवीस तारखेला अश्वांची रेवाल रेस असेल. चोवीस तारखेपासून आमची अश्वक्रीडा स्पर्धा असतील चार दिवसासाठी आणि त्याच्यामध्ये बऱ्याच महाराष्ट्र राज्य लेवलची त्या स्पर्धा असतील.
सारंगखेडा यात्राला सुरुवात झाली आहे. आपणही अश्वशौकीन असाल तर नक्कीच एक वेळेस सारंगखेडाला भेट देणं गरजेचे आहे. आफताब खान, pudhari news, Sarangkheda, Nandurbar.